नमस्कार. आता रमा ही देविका आणि नीलचा डोळा चुकवून बाहेर आलेली असते आणि ती बाहेर येऊन विचार करत असते की काही झालं तरी मला अक्षयकडे गेलंच पाहिजे. आता मी इथून बाहेर तर आली आहे, म्हणून ती अक्षयकडे जायला निघत असते. आणि आता समोरून ती रस्ता क्रॉस करणार असते तर तेवढ्यात समोरून नील गाडी घेऊन येतो आणि आता नीलची नील म्हणतो, आता हिला ना मारूनच टाकतो, हिचा एकदा का ॲक्सिडेंट झाला, ही ढगात गेली ना की एकच रमा उरेल, म्हणजे ती माही. दोन चेहऱ्यांच्या नाही उरणार तर एकच चेहऱ्याची उरेल, असं कन्फ्युजन नाही होणार. त्यामुळे या अक्षयच्या आता रमाला मी मारून टाकणार असं म्हणून तो समोरून गाडी घेऊन येत असतो आणि तो आता रमाच्या एकदम जवळजवळ येतो. आता तेवढ्यात रमाचा तो ॲक्सिडेंट करणार तेवढ्यात अक्षयसुद्धा गाडी घेऊन तिथे आलेला असतो आणि त्याला दिसतं की एका मुलीचा ॲक्सिडेंट होतोय, म्हणून तो धावत येऊन तिला वाचवतो वाचवतो बाजूला घेऊन धावत बाजूला घेतो आणि बघतो तर काय, ती दुसरी दुसरी ज्याने जिचा अक्षयने जिचा जीव वाचवलेला असतो ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून आपली रमा आहे. हे बघून अक्षयला खूपच बरं वाटतं. अक्षय म्हणतो, रमा तू? तेव्हा लगेच रमा म्हणते, हो अक्षय मी. ओळखलं तुम्ही मला? अक्षय म्हणतो, ओळखलं म्हणजे? अगं असं काय बोलतेस तू, तू तर घरात आहेस ना, तू इथे का आलीस आणि असे का कपडे घातलेस तू? तेव्हा लगेच
रमा म्हणते, मी घरात आहे? अहो नाही, मी घरात कशी असेल? मी तर इथे या एका बाईने आणि या एका माणसाने मला किडनॅप केलं होतं. अक्षय म्हणतो, काय तुला किडनॅप केलं होतं? तेव्हा रमा म्हणते, हो. अक्षय म्हणतो, चल तू घरी चल.
अगं माझ्या घरीसुद्धा एक सेम तुझ्यासारखी दिसणारी मुलगी आहे, ती रमा म्हणून माझ्यासोबत राहते. आता रमाला काहीच समजत नाही. रमा म्हणते, काय बोलताय तुम्ही अक्षय? अक्षय म्हणतो, तू पहिले घरी चल, आपण घरी जाऊया, घरी गेल्यावर तुला सगळं समजेल. आणि अक्षय आपल्या खऱ्या रमाला घरी घेऊन येतो. आता आपल्या खऱ्या रमाला बघून सीमा, शशिकांत, अभि, आनंद सर्वच हादरतात आणि म्हणतात, रमा, रमा आली. आणि धावत जाऊन सर्वजण रमाला मिठी मारतात. माही ही बेडरूममध्ये असते. अक्षय जोरजोरात रमा रमा अशा हाका मारतो. माहीला वाटतं तो मलाच हाका मारतोय, म्हणून माही धावत बाहेर येते आणि म्हणते, काय झालं अक्षय? आणि समोर बघते तर काय, समोर दुसरी तिसरी कोणी नाही तर ख अक्षयची खरी रमा उभी असते. खऱ्या रमाला बघून माही तर खालीच कोसळते. आता सीमा जाऊन माहीला उठवते. माही म्हणते, ही कोण आहे? अक्षय म्हणतो, ही कोण आहे? ही माझी खरी रमा आहे, तू कोण आहेस हे सांग आता. तेव्हा माही म्हणते, मी रमा आहे. अक्षय म्हणतो, तू कशी रमा असशील, ही रमा आहे. तेव्हा रमा रडत म्हणते, मी रमा आहे, मी अक्षयची खरी रमा आहे. तेव्हा माही म्हणते, नाही नाही, मी रमा आहे, मी अक्षयची खरी रमा आहे. अक्षय म्हणतो माहीला, गप्पा बस, तू माझी रमा असूच शकत नाही, कारण मी तुला पहिल्यांदाच ओळखलं आहे. जेव्हा तू या घरात आलीस ना तेव्हाच मी तुला ओळखलं. तू माझी रमा नाही असू शकत, कारण माझी रमा अशी नव्हतीस. तुझ्या वागण्यातला फरक, बोलण्यातला बदल मला कळत होता. मी तुझ्या जवळ आलो की तू लांब पळायचीस, त्याच्यावरूनच मी ओळखलं की तू माझी रमा नाहीस. ते ऐकून आता सीमा आणि माहीला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.